प्रेयसीची हत्या करणाऱ्या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा, पुसद येथील न्यायालयाचा निकाल. पुसद येथील जिल्हा अतिरिक्त सत्र न्यायाधीश क्रमांक एक श्रीमती एस जे रामगडिया यांनी गरोदर प्रेयसी लग्नासाठी तगादा लावत असल्यामुळे तिचा जंगलात निर्घृण खून करणाऱ्या बालदी, तालुका उमरखेड येथील आरोपी गजानन उर्फ मिथुन पोपुलवार याचा गुन्हा सिद्ध झाल्यामुळे भांदवीचे कलम तीनशे दोन नुसार जन्मठेप व दोन लाख रुपये दंडाची शिक्षा व दंडाची रक्कम न भरल्यास एक वर्ष सक्त मजुरीची शिक्षा, तसेच भांदवीचे कलम दोनशे एक अनुसार तीन वर्षाची शिक्षा व पन्नास हजार रुपये दंडाची शिक्षा व दंडाची रक्कम न भरल्यास सहा महिने सक्त मजुरीची शिक्षा असा महत्त्वपूर्ण निकाल दिला. सर्वत्र खळबळ उडवून देणाऱ्या या खटल्यात सरकारतर्फे सरकारी वकील ॲडव्होकेट मनोज काळेश्वरकर यांनी तर दराटी पोलीस स्टेशनमधील पैरवी अधिकारी सुभाष धुळे यांनी काम पाहिले. आरोपी गजानन उर्फ मिथुन पोपुलवार हा मजुरीच्या कामाकरिता मुंबई येथे वास्तव्यास होता. आरोपीची सुनीता यादव, राहणार उत्तर प्रदेश, हिच्यासोबत प्रेमसंबंध निर्माण होऊन पीडिता गरोदर झाली. याबाबत तिच्या घरच्या लोकांनी सुनीतास विचारणा केली असता तिने आरोपीचे नाव घेतले. त्यामुळे त्यांनी तिला सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी घराबाहेर हाकलून दिले. त्याच दिवशी सुनीता आरोपीच्या घरी गेली व त्याच्यामागे लग्न करण्याचा तगादा लावला. आरोपीने मयत सुनीता हीस गावी जाऊन लग्न करू असे म्हणून तिला गावी आणत असताना कुरळी जंगलात सुनीताचा खून करून दगडाच्या पाळूमध्ये तिचा मृतदेह लपवून ठेवून सुनीताचा मोबाईल सोबत घेऊन मुंबईस निघून गेला. सदर घटना उघडकीस आल्यानंतर पोलीस स्टेशन दराटी येथे भांदवीचे कलम तीनशे दोन अनुसार अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात आरोपी गजानन उर्फ मिथुन पोपुलवार याला अटक करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. यामध्ये आरोपी गजानन उर्फ मिथुन पोपुलवार हा दोषी आढळल्याने त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली.